नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये कृषी विद्यालयाची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत कृषी तंत्र निकेतन, चांसर, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. वरील कृषी विद्यालयात खालील पदे भरणे आहेत. अनुक्रमांक एक, पद प्राचार्य, शैक्षणिक पात्रता एम एस सी ॲग्रीकल्चर, अनुभव तीन वर्ष, जागा एक. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यक, शैक्षणिक पात्रता बी एस सी ॲग्रीकल्चर, अनुभव तीन वर्ष, एकूण दोन जागा. अनुक्रमांक तीन, कृषी सहाय्यक, शैक्षणिक पात्रता कृषी पदविका, अनुभव तीन वर्ष, एकूण तीन जागा. अनुक्रमांक चार, फार्म मॅनेजर, शैक्षणिक पात्रता कृषी पदविका, अनुभव एक वर्ष, एक जागा. सिरियल अनुक्रमांक पाच, पद आहे अकाउंटंट, शैक्षणिक पात्रता बी कॉम, अनुभव संगणकाचे ज्ञान आवश्यक, टॅली, एक जागा. अनुक्रमांक सहा, पद आहे वॉचमन, शैक्षणिक पात्रता एस एस सी, अनुभव तीन वर्ष, जागा दोन. टीप: सर्व पदांसाठी अनुभवी उमेदवारांना प्राधान्य. फोटो व अर्जासह भेटा. पात्र उमेदवारांना कृषी तंत्र विद्यालय चांसर येथे राहणे आवश्यक आहे. पत्ता यनिटो आटो नेहरू चौक, जळगाव. तर ही होती सविस्तर जाहिरात. ही जाहिरात दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.